कुख्यात रील स्टार सुरेंद्र पाटील याच्या विरोधात पंधरा गुन्हे, यात दोन बलात्काराचे गुन्हे. डोंबिवलीतील कुख्यात रील स्टार सुरेंद्र पाटील याच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे. सुरेंद्र पाटील याच्या विरोधात आतापर्यंत पंधरा गुन्हे दाखल आहेत. यामध्ये फसवणूक, गैरवर्तन, पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या खुर्चीवर बसणे या स्वरूपाचे गुन्हे होते. आता दोन दिवसात दोन बलात्काराचे गुन्हे दाखल झाले आहेत. पोलिसांची पाच तपास पथके सुरेंद्र पाटील याचा शोध घेत आहेत. आणखीन कोणी महिला सुरेंद्र पाटील याच्याकडून पीडित असेल तर तिने लवकरात लवकर पोलिसांना संपर्क साधावा, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
अ, सुरेंद्र पाटील अ, यांच्या संपर्कात अ, फिर्यादी आलेल्या होत्या. फिर्यादी त्यांच्या अ, एक पेपर वेट वगैरे किंवा पे पेपर बनवण्याची जे मशिनरी आहे त्यांचा तो बिझनेस होता आणि त्यांनी त्यांचा गाळा घेतलेला होता सुरेंद्र पाटील यांचा अ, डोंबिवली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. तर त्या गाळ्याचं काही अ, थकबाकी राहिली होती भाड्याची पण आणि त्याचप्रमाणे अ, त्यांचे अ, कर्ज वगैरे झालं होतं त्या फिर्यादी यांच्यावर. त्या फिर्यादी त्यांच्या मशिनरी वगैरे परत मागत होत्या आणि काही डिपॉझिटची रक्कम परत मागत होत्या. तर त्या अ, गोष्टीला हे करून अ, आरोपीने फिर्यादीला आश्वासन अ, आमिष दाखवलं की तुला मी तुझ्या वस्तू परत करतो आणि त्या याच्यातून त्यांनी तिच्याशी जबरदस्ती शारीरिक संबंध वगैरे केले. या बाबतीत अ, डोंबिवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. अ, गुन्ह्यातील आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत.
सर, दुसरा दुसऱ्या दिवशी हा दुसरा गुन्हा दाखल झाला आहे. अद्याप आरोपी अटक झालेला आहे की नाही?
ना, अजून आरोपी अट- अटक झालेली नाही.
काय सांग?
अ, एकूण अ, आता पावे तो एकूण पंधरा गुन्हे सुरेंद्र पाटील यांच्यावर दाखल आहेत आणि त्यांना अ, दीड वर्षा कालावधीसाठी यापूर्वी तडीपार करण्यात आलं होतं. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये त्यांची तडीपारी संपलेली आहे.
माहीत आहे.
महिलांसंदर्भात अ, आतापर्यंत दोन अ, रेपच्या केसेस त्यांच्याविरुद्ध रजिस्टर झालेल्या आहेत आणि कडून असं आव्हान आहे का यापासून सुरेंद्र पाटील याच्यापासून कोणी पीडित महिला असेल किंवा काय त्यांच्यापासून काय प्रॉब्लेम झाला असेल, काय त्यांच्याविरुद्ध तक्रार असेल तर त्यांनी अ, न घाबरता पोलिसांसमक्ष हजर राहावं, कंप्लेंट द्यावी, असं आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत.
तुमच्याकडून काय आव्हान आहे?
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.